साक्ष अधिनियम कायदा लागू केलेला आहे. या कायद्याने साक्ष जमा करणे, त्या संदर्भातली योग्य प्रकारची व्यवस्था करणे, त्याचं स्टोरेज करणे, याचे काही नवीन नियम सुरू केलेले आहेत. त्या नियमाच्या अंतर्गत महाराष्ट्र हे पहिलं राज्य आहे की ज्या राज्याने त्याला अनुकूल अशा प्रकारच्या मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन्स तयार केलेल्या आहेत. या प्रत्येक मोबाईल फॉरेन्सिक व्हॅनमध्ये वेगवेगळ्या प्रकारचं साहित्य त्या ठिकाणी असणार आहे. याच्यामध्ये एक सायंटिफिक ॲनालिस्ट आणि एक केमिकल ॲनालिस्ट, ज्यांना फॉरेन्सिक एक्सपर्टचा दर्जा आहे, त्यांचं सर्टिफिकेशन झालेलं आहे, ते उपस्थित असणार आहे. आणि क्राईम सीनवर जाऊन पहिल्यांदा ते क्राईम सीन ताब्यात घेतील आणि तिथला जो काही एव्हिडन्स आहे तो एव्हिडन्स ते जमा करतील. याच्यामध्ये ब्लड सॅम्पल असेल, नार्कोटिकचं सॅम्पल असेल, एखाद्या स्फोटाचं सॅम्पल असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारचे जे काही एव्हिडन्स असतील, या प्रत्येकाचं जागेवर टेस्टिंग करण्याची किट आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारे आपल्याला अनेक केसेसमध्ये योग्य एव्हिडन्स नाही म्हणून जो काही क्रिमिनल सुटताना दिसतात तसं याच्यामध्ये होणार नाही. तर त्याच ठिकाणी या किट्सच्या माध्यमातून त्यांना त्याचा 100% प्राथमिक जो काही आहे <clears throat> तो निष्कर्ष काढता येईल आणि अंतिम निष्कर्ष देखील काढता येईल. यासोबत हे जे काही वेगवेगळे इक्विपमेंट आहेत यातनं जे काही एव्हिडन्सेस जमा होतील, हे एव्हिडन्सेस कशा प्रकारचे स्टोअर करायचे त्याकरता ब्लॉकचेनची पद्धती तयार केलेली आहे. ब्लॉकचेन पद्धतीमुळे अनेक वेळा आपण पाहतो की कोर्टामध्ये अनेक दिवस केस चालते आणि मग कधीतरी तो आरोपी सुटतो आणि लक्षात येतं की जो काही पुरावा होता पुरावाच बदललेला आहे, पुरावा टॅम्पर झालेला आहे, पुराव्यामध्ये अडचणी आहेत. ब्लॉकचेन पद्धतीमुळे पुरावा कोणालाही टॅम्पर करता येणार नाही. त्यामुळे अतिशय सबळ आणि सायंटिफिक पुरावा हा आपल्याकडे या ठिकाणी राहील. या सगळ्या व्हॅन्समध्ये CCTV पण आहे आणि फ्रीज पण आहे, जेणेकरून ज्या टेम्परेचरवर पुरावा किंवा इक्विपमेंट्स किंवा ॲनालिसिस करण्याचे केमिकल्स ठेवायचे आहेत ते मेंटेन करता येतील आणि सगळं योग्य प्रकारे सील होत आहे की नाही हे त्या कॅमेऱ्यातनं आपल्याला पाहायला मिळेल. म्हणून कुठेही एखाद्या आरोपीकरता वावच उरणार नाही. एखाद्या रेपच्या केसमध्ये सिमेन कलेक्शन असेल, ब्लड कलेक्शन असेल किंवा एखादं DNA करता सायंटिफिक कलेक्शन असेल, असं कुठलंही कलेक्शन आता या माध्यमातून करता येईल. त्यामुळे मला असं वाटतं की गुन्हे उघडकीस येणं आणि गुन्हेगारांना त्या ठिकाणी सजा होणं या दोन्हीमध्ये एक गुणात्मक बदल आपल्याला पाहायला मिळेल. जवळपास 256 व्हॅन्स आम्ही तयार करणार आहोत. 21 व्हॅन्स आत्ता मी रोल आउट केलेले आहेत. सगळ्या व्हॅन्स या रोल आउट होतील, सगळ्या भागांमध्ये या व्हॅन्स उपलब्ध असतील. यामुळे आपल्या डिटेक्शनमध्ये आणि कन्व्हिक्शनमध्ये एक महत्त्वाचा फायदा या सगळ्या व्हॅन्समुळे होणार आहे. मी आमच्या विभागाचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो. फॉरेन्सिकचे आमचे DG या ठिकाणी आहेत, फॉरेन्सिक विभागाचे आमचे सर्व अधिकारी या ठिकाणी आहेत. या सगळ्यांनी अत्यंत वेगानं चांगल्या पद्धतीनं हे काम या ठिकाणी केलेलं आहे आणि मला वाटतं की याच्यातनं महाराष्ट्रामध्ये आपल्याला अपराध सिद्धीचा दर देखील मोठ्या प्रमाणात वाढवता येईल आणि अपराधांच्या मनामध्ये भीती तयार करता येईल. आज महाराष्ट्र में भारतीय साक्ष्य अधिनियम के अंतर्गत केंद्र सरकार ने जो अपेक्षित किया था उस प्रकार की व्यवस्था को सबसे पहले महाराष्ट्र ने कायम किया है. हम लोगों ने मोबाइल फॉरेंसिक वैन का अभी अभी उद्घाटन किया है. ये मोबाइल फॉरेंसिक वैन किसी भी क्राइम सीन पर जाकर क्राइम सीन को सबसे पहले वहां पर फर्स्ट रिस्पोंडेंट के रूप में अपने कब्जे में लेगी. इसमें फॉरेंसिक एक्सपर्ट्स होंगे, केमिकल एनालिस्ट और टेक्निकल एनालिस्ट होंगे. वहां पर जाकर किस प्रकार से एविडेंस को कलेक्ट करना है इसका प्रशिक्षण उनको है. उनके पास सब प्रकार के एविडेंस कलेक्शन के किट्स है जिसमें.